वाघाची कातडी व हत्तीदंत बाळगणाऱ्या टेंभुर्णीच्या व्यापाऱ्यास अटक. तस्करी करण्यासाठी वाघाची कातडी आणि हत्तीदंत जवळ बाळगणाऱ्या टेंभुर्णीतील एका व्यापाऱ्यास सोलापूर नियंत्रण कक्ष आणि टेंभुर्णी पोलिसांनी संयुक्त कारवाई करत अटक केली आहे. टेंभुर्णीतील कलर व्यापारी अमोल विजयकुमार शहा यांच्याकडून वाघाची कातडी व हत्तीदंत जप्त करीत पोलिसांनी त्यास अटक केली आहे. या कारवाईने माढा परिसरात खळबळ उडाली असून वन्य प्राण्यांची अवयवांची तस्करी करणारे मोठे रॅकेट पोलिसांच्या तपासातून उघड होण्याची शक्यता आहे. व्यापारी शहा यांच्या राहत्या घरी छापा टाकून झाडाझडती घेतल्याने त्यांना एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये वाघ सदृश्य वन्यजीव प्राण्याचे सोलून काढलेले सुकवलेले कातडे व एक हत्तीचा दात आढळून आले आहेत.
पोलिसांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की टेंभुर्णी येथे राहणारे इसम नामे अमोल विजयकुमार शहा यांचे राहते घरी त्यांच्याकडे हत्तीचा दात आणि वाघाची कातडी ही त्या ठिकाणी त्यांच्याजवळ ते विक्री करण्याच्या उद्देशाने बाळगून आहेत, अशी गोपनीय बातमीदारामार्फत पोलिसांना मिळाल्याच्या नंतर नियंत्रण कक्षाचे पोलीस निरीक्षक भिंताडे साहेब तसेच आम्ही स्वतः आणि पोलीस स्टाफ पंचासह सदर ठिकाणी जाऊन आम्ही पंचासह आमची झडती देऊन सदर इसमाच्या घराची घरझडती घेतली असता त्यांच्या घरामध्ये त्यांच्या ताब्यात एक हत्तीचा दात आणि एक वाघाची कातडी मिळून आली. त्यावरून सदर ठिकाणी पंचनामा कारवाई करून सदरची कातडी आणि दात जप्त करून ताब्यात घेऊन अमोल विजयकुमार शहा यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आलेली आहे. न्यायालयाने त्यांना 5 दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. पुढील अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक धापटे हे करत आहेत.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.